नमस्कार मंडळी, उकडीच्या मोदकानंतर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे गव्हाच्या पिठाचे कुरकुरीत मोदक. चला तर बघूया मग. यासाठी मी कढईमध्ये तूप गरम करून त्यामध्ये खिसलेलं खोबरं टाकलेलं आहे आणि गूळ टाकलेला आहे. हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. तीन ते चार मिनिटानंतर हे छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि सगळ्यात शेवटी मी यामध्ये वेलची पूड टाकलेले आहे. वेलची पूड टाकायचे आहे आणि आपल्याला हे मिश्रण थंड करायला बाजूला काढून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला परातीमध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडं तेल गरम करून टाकलेलं आहे, कारण आपल्याला हे कुरकुरीत मोदक तयार करायचे आहेत म्हणून. त्यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला याचा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. आता एक पाच मिनिटं हे झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्यातलं थोडं पीठ घेऊन आपल्याला चपाती लाटायची आहे. ही चपाती खूप जाड किंवा खूप पातळ अशी लाटायची नाही, मध्यम जाडीची लाटायची आहे. तर माझी चपाती लाटून झालेली आहे. यावरती मी ग्लास ठेवून गोल आकाराने कट करत आहे. तुम्ही छोटे गोळे करून त्यापासूनही छोट्या छोट्या पारी तयार करू शकता. याचा आकार एकसारखा येतो म्हणून मी हे ग्लासनं गोल कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये सारण भरायचं आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हा modak तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी आता बाकीचे राहिलेले modak तयार करून घेते. मी आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला हे modak तळून घ्यायचे आहेत. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला modak तेलामध्ये सोडायचे आहेत आणि थोड्या थोड्या वेळाने परतून घ्यायचे आहेत.
या मोदकासाठी लागणारं साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही जाऊन तिथं चेक करू शकता. मोदकांचा कलर छान ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला हे modak काढून खायला तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान मोदकांना कलर आलेला आहे आणि क्रिस्पी तर खूप छान होतात. तुम्ही एकदा ट्राय करा आणि मला नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. धन्यवाद.